Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव शेतकऱ्यांचा बैलगाडीसहित पाण्यात बुडून अंत;दहेगाव येथील घटना;दोन बैल बचावले, शेतकरी व एक बैलाचा मृत्यू. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे आज दिनांक 25 जूनला दुपारी अंदाजे 12 ते 1 वाजेच्या दरम्यान गावालगत असलेल्या नाल्यावर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना बैलगाडी व एक बैल तरंगताना दिसला. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की या ठिकाणी कोणीतरी बुडून आहे. तेव्हा त्यांनी गावात माहिती दिली. गावातील लोकांनी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली व सदर घटनेची माहिती वडकी पोलिसांना दिली असता पोलीस घटनास्थळी दाखल झाले व शेतकऱ्यांचा शोध घेणं चालू केलं. शोधकार्य चालू असताना बैलगाडी व बांधून असलेला एक बैल मरण पावलेल्या अवस्थेत मिळाला. नंतर 1 ते 2 तासाच्या शोधकार्यानंतर शेतकऱ्याचा मृतदेह हाती लागला. पाण्याच्या बाहेर काढल्यानंतर दहेगाव येथील शेतकरी राजू रोकडे वय 55 वर्ष असल्याचे सिद्ध झाले. कुटुंबाकडून मिळालेल्या माहितीनुसार राजू रोकडे शेतात कामासाठी जात होते. नाल्यावर बैल पाणी पिण्यासाठी घेऊन गेले असतील असा अंदाज लावण्यात आलाय. सदर मृताचा वडकी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय करंजी येथे पाठविण्यात आले. सदर घटनेचा तपास वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sunil Kudmathe, Dhananjay Yesekar, police head home guard Pravin Chaudhari करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.